नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर राज्यामध्ये 3-4 दिवसांपासून अवकाळी पावसाने हजेरी लावलेली आहे आणि अजूनसुद्धा काही दिवस हा अवकाळी पाऊस हजेरी लावणार आहे. परंतु तो कोणकोणत्या भागांमध्ये असणार आहे, काही जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस होणार आहे तर काही जिल्ह्यांमध्ये अलर्ट देखील जारी करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे 13 मे आणि आजपासूनचा जो हवामान अंदाज आहे जो की पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे. तर आजपासून कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पाऊस होणार आहे, कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे, याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. तर शेतकरी मित्रांनो, आजपासून जवळपास 20 तारखेपर्यंत अवकाळी पाऊस हा असणार आहे आणि हा पाऊस जो आहे तर तो भाग बदलत पडणार आहे, म्हणजे पावसाळ्यासारखा पाऊस हा आपल्या महाराष्ट्र राज्यातील विविध भागांमध्ये पडणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा जो पाऊस आहे तर हा पाऊस म्हणजे आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे की 12 मे ते 17 मे पर्यंतचा हा अवकाळी पाऊस असणार आहे. परंतु आज जो नवीन हवामान अंदाज समोर आलेला आहे तर त्यानुसार ते 12 मे पासून सुरू झालेला पाऊस हा 20 मे पर्यंत महाराष्ट्र राज्यामध्ये विविध भागातील विविध जिल्ह्यांमध्ये असणार आहे का पडणार आहे. तर मित्रांनो, हा पाऊस मान्सून पूर्व पाऊस असणार आहे. हा पाऊस पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे आणि हा दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे. एका भागामध्ये दिवसातून 2 ते 3 वेळेस हा पाऊस देखील पडणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता 8 ते 10 दिवस लवकरच मान्सून सुद्धा महाराष्ट्रामध्ये पोहोचणार आहे आणि जो अंदमान निकोबार बेटावरती मान्सून पोहोचत असतो तर तो 12 मेलाच पोहोचणार होता आणि 18 ते 19 मे पर्यंत हा मान्सून हा शांत राहणार आहे किंवा तिथे स्थिरावणार आहे. परंतु 20 मे पासून हा मान्सून अंदमान निकोबार बेटावरती पुन्हा सक्रिय होणार आहे आणि त्यानंतर लवकरात लवकर जूनमध्ये म्हणजे जूनच्या सुरुवातीलाच आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा मान्सून हा दस्तक देणार आहे. म्हणजे शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे की त्यांना यावर्षी नेहमीप्रमाणे पावसाची वाट पाहावी लागणार नाही, वेळेत पाऊस पडणार आहे आणि भरपूर पाऊस पडणार आहे. त्यानंतर ऊस उत्पादक शेतकरी बांधवांसाठी सुद्धा पंजाबराव डख साहेबांनी आनंदाची बातमी दिलेली आहे की ऊस उत्पादक शेतकरी बांधवांना सध्या जो पाण्याची टंचाई भासत आहे, पाण्याचा तुटवडा पडत आहे, तर त्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे की ऊस उत्पादनाला म्हणजे ऊस या पिकाला भरपूर पाऊस पडणार आहे. 2 पाणी वाचेल एवढा पाऊस तर नक्कीच पडणार आहे आणि ऊसाच्या ज्या सऱ्या आहेत त्या सुद्धा भरणार आहेत असा अंदाज पंजाबराव डख साहेबांनी दिलेला आहे. त्यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी सुद्धा ही आनंदाची बातमी असेल. परंतु शेतकरी मित्रांनो, कांदा पीक असेल, हळद पीक असेल किंवा भुईमुग असेल या शेतकऱ्यांनी मात्र काळजी घ्यायची आहे, कारण आजपासून 20 मे पर्यंत जो पाऊस होणार आहे तर तो अत्यंत अवकाळी पाऊस होणार आहे. गारपीट असेल, सुसाट्याचा वाराही असेल, विजांचा कडकडाट देखील असणार आहे. त्यामुळे कांदा, भुईमुग, हळद यासारख्या उत्पादक शेतकरी बांधवांनी काळजी घ्यायची आहे. आपापल्या पिकांची योग्य ती साठवणूक करून योग्य ती झाकपाक सुद्धा करायची आहे असा अंदाज पंजाबराव डख साहेबांनी दिलेला आहे. म्हणजे विशेषतः ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाचं 2025 हे साल असणार आहे. परंतु कांदा, हळद, भुईमुग या शेतकरी बांधवांनी सध्या मात्र आपल्या पिकांची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो, हा भाग नक्की कोणकोणत्या भागांमध्ये, हा पाऊस नक्की कोणकोणत्या भागांमध्ये पडणार आहे, त्यामध्ये पूर्व विदर्भ असेल, पश्चिम विदर्भ असेल, दक्षिण महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, कोकणपट्टी असेल, खानदेश असेल, मराठवाडा असेल, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये हा पाऊस पडणार आहे. हा पाऊस भाग बदलत पडणार आहे आणि हा पाऊस आजपासून 20 मे पर्यंत सलग पडणार आहे, दररोज पडणार आहे, पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे आणि दिवसातून प्रत्येक ठिकाणी दोनदा तरी पाऊस हा निश्चित पडणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती 13 मे 2025 रोजीचा हवामान अंदाज जो की पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे. आणि शेतकरी बांधवांनी आपापल्या पिकांची, आपापल्या गुराढोरांची काळजी घ्यायची आहे, कारण बऱ्याच महाराष्ट्र राज्यातील बऱ्याच भागांमध्ये हा अवकाळी पाऊस पडणार असल्याची शक्यता पंजाबराव डख साहेबांनी दिलेली आहे आणि हा पाऊस पावसाळ्यासारखा असणार आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच अंदाजासोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.